एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
संतांची भूमी विदर्भ हा नाव आणि याचा इतिहास खूप जुना आहे. आपला विदर्भ नेहमी संतांच्या विचारांनी व्यापक राहिलेला आहे. श्री समर्थ लहानुजी महाराज यांच्या पुण्यतिथी महोत्सवाचा आज शुभारंभ झाला आहे. टाकरखेडा श्री क्षेत्रफळ येथे संत परंपरा जपून श्री समर्थ परमहंस लहानुजी महाराज यांचे 54वे पुण्यतिथी महोत्सव आयोजित करण्यात आले आहे. दरवर्षी लहानुजी महाराज पुण्यतिथी महोत्सव मोठ्या आनंदाने व उत्साहाने साजरा केला जातो. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील 2 ऑगस्ट ते 9 ऑगस्ट दरम्यान लहानुजी महाराज पुण्यतिथीचा सोहळा भक्तिभावाने आयोजित करण्यात आला आहे. हा सोहळा धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक कार्यक्रमांनी सजलेला असणार आहे.
श्री संत लहानुजी महाराज टाकरखेडे येथे पुण्यतिथी महोत्सव 54वा हा आजपासून या कार्यक्रमाला कळस स्थापनेपासून सुरुवात झालेली आहे आणि या आजपासून बरेच असे कार्यक्रम राबवले जात आहेत. सकाळी रामधून असतील, भागवत असतील, भजनाचे कार्यक्रम असतील, हे भरपूर असे कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात आणि 9 तारखेला <clears throat> महाप्रसादाचा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि त्याकरता इथं येऊन लाखो मंडळी दर्शनाकरता येतात आणि या महाप्रसादाचा लाभ घेतात. या श्री संत लहानुजी महाराजांचे बरेच असे दृष्टांत आहे की जे सांगताना कमी पडेल आणि लहानुजी महाराजां इथं साक्षात हजर आहे असे आम्हाला तरी वाटते.
अशा अपडेट्ससाठी लोकहिता न्यूजला सबस्क्राईब करा, शेअर करा.